लोकसभेत सर्वपक्षीय खासदारांचे के निलंबन केल्याच्या निषेधार्थ नाशिकच्या शालीमार परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ नाशिक इंडिया आघाडीच्या वतीने दुपारी बारा वाजता निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आय काँग्रेस आम आदमी पार्टी आणि माकप पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच भाजप विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यासोबतच नरेंद्र मोदी वॉन्टेड असे फलकही या आंदोलनात झळकवण्यात आल्याने हा चर्चेचा विषय ठरला आपण बघितलं तीन दिवसापूर्वीपासून की या देशामध्ये दे लोकसभेचं जेव्हा अधिवेशन चालू आहे या देशातला कायदा ज्या सभागृहात घेतला जातो या ज्या गोष्टींकरता प्रश्न उचलण्याकरता या करोडो लोकांचे प्रतिनिधी क कर, प्रतिनिधित्व करणारे खासदार लोकसभेमध्ये प्रश्न विचारता त्या लोकांनी प्रश्न नाही विचारले पाहिजे म्हणून एकशे पन्नास खासदारांचं निलंबन मला वाटतं लोकसभेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा सदस्यांचं निलंबन करण्यात आलं का निलंबन करण्यात आलं या देशातील बेरोजगार काही त्या लोकसभेमध्ये घुसले त्या या देशाच्या सुरक्षेबद्दलचा प्रश्न निर्माण झाला मग त्या खासदार कुठल्या खासदारांनी त्यांना आत सोडलं कुठल्या खासदाराच्या परवानगीने ते आत आले या सगळ्यांचा प्रश्नांचा बडीमार होणार होता म्हणून मोदी सरकारने ज्या पद्धतीने लोकशाहीला काळीबा फासण्याचा प्रयत्न केला एकशे पन्नास खासदारांचं निलंबन केलं या देशातली बेरोजगारी वाढली आहे महागाई वाढली आहे लोक आत्महत्या आहेत शेतकरी आत्महत्या आहेत त्यांचे सगळ्यांचे प्रश्न बाजूला ठेवण्याकरता एवढं मोठं निलंबन करण्यात आलं त्याच्याकरता इंडिया अलायन्स आमची इंडिया आघाडीने आज नाशिकमध्ये निदर्शनं केलेलं आहे भविष्यात असंच चालू राहिलं तर जिल्हा तालुका ब्लॉक स्तरावर अगदी खालपर्यंत इंडिया आघाडी असंच पुढे आंदोलन करत राहील वॉन्टेड नावाचे असे होल्डिंग देखील आपल्याकडे जरायचं काय नक्की म्हणायचं होतं आपल्याला कसले वॉन्टेड नरेंद्र त्यांच्यावरती वॉन्टेड लिहिले काय असं आहे की आपण तुम्ही बघताय गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने या देशाचं राजकारण चाललेलं आहे या देशामधल्या अनेक ज्या नेत्यांनी प्रश्न विचारले त्यांना जेलमध्ये टाकण्यात येतं आहे वॉन्टेड म्हणजे काय वॉन्टेड कोणाबद्दल बोललं जातं आहे ज्या माणसाला तुम्ही बघू शकत नाही मला सांगा आपण पत्रकार म्हणजे या देशामधल्या या पंतप्रधानांनी नऊ वर्षामध्ये किती प्रेस कॉन्फरन्स घेतल्या किती लोकांच्या प्रश्नांना उत्तर दिले वॉन्टेड जो हरवलेला असतो त्यालाच वॉन्टेड म्हटलं जातं म्हणून या देशातला पंतप्रधानांना या मोदी सरकारला दोन हजार चोवीसला ही जनताच बेदखल करणार आहे जबाबदारी न्याय हक्काची